नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही अद्वैतच्या गाडीमध्ये अद्वैतच्या गाडीची चावी घेऊन इनग्लेअर आणून ठेवते. तर अद्वैत रागाने कलाच्या मागे येतो आणि एक सेकंद तू माझ्या गाडीला हात लावू शकत नाही असे म्हणून, आणि नेमकं काय चाललंय तुझे? मगाशी तू माझ्या रूममध्ये इनग्लेअर ठेवला आणि आता तर कारमध्ये ठेवलास. तुला काय वाटतं की मी सतत आजारी पडतो का? तू कधी पाहिले की मला असे आजारी पडलेले या अगोदर? तेव्हा कला म्हणते की अरे यापुढे सुद्धा पडू नकोस, परंतु आपण तयारीत राहायला हवे, सर्व काही चांगले व्हावे यासाठी सर्व काही चांगले बोलत राहावे आणि तोंडाने आणि कृतीतून सर्व चांगले होण्यासाठी जे काही जमेल ते करत राहावे. अद्वैत म्हणतो की काय ग, तू सतत मला लेक्चर का देत असते? तुला काय वाटते मला अक्कलच नाही? तुला हा नुसता आगाऊपणा कोणी करण्यासाठी सांगितला? कला म्हणते की अरे चांदेकर, हे बघ, हे सर्व मी तुझ्या चांगल्यासाठीच करते. काल रात्री तुला जसा त्रास झाला तो त्रास तुला परत होऊ नये म्हणूनच ना. सगळ्या गोष्टीमधून तुला चुकीचा अर्थ घ्यायला आवडतो, त्याला मी काय करणार? किंवा तू असे समज की काल रात्री तुझ्यामुळे मला जो त्रास झाला तो त्रास मला परत होऊ नये म्हणून हे सर्व मी माझ्यासाठी करते. खुश का? असे बोलून ती चावी अद्वैतच्या हातामध्ये देते आणि आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे नयनाने आपली रूम छान असे डेकोरेट केलेली असते आणि राहुल येतो. राहुल म्हणतो की काय रूममध्ये इतका अंधार करून तू ह्या सर्व कॅन्डल्स वगैरे काय काय चालले नेमकं तुझे? तेव्हा नयना ही राहुलला जवळ घेते आणि बबुरी, मी आपली रूम खरंच किती छान डेकोरेट केली असे म्हणते. तर राहुल म्हणतो की हे बघ, ते सर्व राहून दे, नेमकं तुझे काय चालले हे सर्व कोणी पाहिले तर? नयना म्हणते की अरे बघून दे, आपण न्यूली मॅरिड कपल आहोत. इनफॅक्ट आत्ता जर कोणी पाहिले ना मग त्यांची खात्री पडेल की आपलं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. तेव्हा राहुल म्हणतो की नैना, बहुतेक तू विसरली की आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो. नैना म्हणते की अरे लग्नानंतर आपल्याला निवांत असा वेळच नाही मिळाला. मला तर वाटले होते की लग्नानंतर आपण हनीमूनला जाऊ, परंतु ते सुद्धा नाही पूर्ण झाले. मला असे वाटले होते की लग्न झाल्यानंतर तू, मी आणि आपलं छोटंसं बाळ, आपलं खरंच खरंच खूप छान जग असेल, पण तसंही काही घडतच नाही आणि तुझ्याकडे तर तसा माझ्यासाठी वेळच नाही. तेव्हा राहुलला राग येतो आणि माझ्याकडे वेळ नाही, मला आता मीटिंगला जायचे, मी लगेच जातो म्हणून राहुल जायला निघतो. तेव्हा नैना पुन्हा राहुलचा हात धरते आणि एक मिनिट, आणि परत राहुलच्या मिठीत येत म्हणते की ऐकणार आहे, आपल्या बाळाला आणि मला तुझी खरंच खूप आता गरज आहे, मग प्लीज तू मला असं सोडून जाऊ नकोस. तेव्हा राहुलला लगेच फोन येतो. तर राहुल नैनाला रागाने बाजूला हिसकावतो आणि फोन घेऊन बाजूला बाहेर निघून जातो. तर नैनाला खूप राग येतो आणि नैना म्हणते की फोन सुद्धा आता याच वेळेस वाजवायला हवा होता का? पण जाऊन दे, तू कितीही कारणं काढून निघून गेला, पण एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव की मी तुला तसं नाहीच सोडणार. त्यानंतर इकडे काजल आणि संगीता ह्या ज्या दुकानातील पापडाची ऑर्डर घेतलेली असते तर ते पापड देण्यासाठी येतात. तर काजल ही संगीताला रोडवर उतरवते. तर काजल म्हणते की आई डोक्यावर कॅप घे आणि संगीता ऐकत नाही. संगीता म्हणते की काजू तू येथे थांब, मी त्या दुकानामध्ये हे पापडाच्या पिशव्या देऊन येते. संगीता जायला निघते आणि रस्त्यावरून एक बाईक येते आणि ती संगीताला धक्का देऊन तिच्या हातातील त्या पापडाच्या पिशव्या खाली पडतात आणि ती गाडी त्या पापडाच्या पिशव्यावरून जाते. तर संगीताला खूप वाईट वाटते. तेव्हा काजल ही संगीताजवळ येते आणि संगीताला म्हणते की आई तुला कुठे लागले तर नाही ना? तेव्हा संगीता रडतच म्हणते की देव आपल्याला कोणत्या जन्माची शिक्षा देतो ग, माझ्या हातातून खरंच खूप चुका झाल्या, त्यामुळेच हे सर्व काही असे होते. म्हणून संगीता रडायला लागते. तर काजल तिला समजावते असे नाही ग. तर संगीता रडत म्हणते की अगं मग कसे आहे, मला तुझ्या बापाला मदत करायची होती म्हणून हे सर्व मी केले, म्हणूनच हा घाट घातला होता. हे बघ हे सर्व काय झाले ग. संगीता रडतच असते. तेव्हा काजल म्हणते की अगं आई तुझी चूक नाही, तो बाईकवाला तो आडवा झाला, त्याची चूक आहे हे सर्व आणि तो तिकडे गेला, थांब मी जरा बघूनच येते त्याच्याकडे. तर संगीता काजलचा हात धरते, बाळा आपलंच नशीब वाईट आहे म्हणून हे सर्व होते ग, जाऊन दे आता आपण घरी जाऊया. तर काजल म्हणते की नशीब वगैरे काही नाही, एखादे काम आपण मनापासून केले तर ते पूर्ण होते. आई तू अजिबात लोड घेऊ नकोस, हे पापड सांडले म्हणून काय झाले, आपण घरी जाऊयात, नवीन पापड करूयात. काय बोलतेस, नवीन एनर्जीने काम आता करायचे, अजिबात आपण हरायचे नाही, तू आणि मी एक टीम आहोत आपण. म्हणून त्या पिशव्या घेऊन त्या परत घरी निघून जातात. त्यानंतर इकडे कला ही भाजी निवडत असते आणि तेवढ्यात कुरिअरवाला मुलगा येतो. तेव्हा कला लगेच जाते आणि विचारते की कुणाच्या नावाचे आहे, तर तो बॉय म्हणतो की नयनांच्या नावाचे. तेव्हा कला त्याची सही करून ते कुरिअर घेते. तर तो मुलगा निघून गेल्यानंतर आणि नयनाने कोल्हापूरमधील ब्युटी कॉन्टेस्टमध्ये भाग घेतलेला असतो आणि ती स्पर्धा असते, त्याचे कार्ड हे आलेले असते. तेव्हा कला ते कार्ड वाचून विचार करते, ही स्पर्धा तर 4 महिन्यानंतर आहे आणि तेव्हा तर नयनाताईला 6वा महिना असेल, मग या अवस्थेत ती स्पर्धेमध्ये भाग कसा घेऊ शकेल? मग ताईच्या हा फॉर्म भरताना तिला किती महिना असेल हे लक्षात आले नसेल का? मग तिने हा अर्ज भरलाच कसा? मग नयनाताई तिच्या गरोदरपणाच्या बाबतीत खोटं तर बोलत नसेल ना? आणि तेवढ्यात नयना ही मोबाईलमध्ये बघत येते आणि कला तू हातातील काम बाजूला ठेव, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये अशी ऑर्डर सोडते. साधी कॉफी नको, आमन मिल्कमधील कॉफी मला हवी. तेव्हा कला म्हणते की हे बघ ताई हे सर्व काय आहे. तर लगेच नयना ते कार्ड बघते आणि वाव, माझ्या ब्युटी कॉन्टेस्टचे कन्फर्मेशन आले आणि फायनली मला तयारीसुद्धा सुरू करता येईल म्हणून नयना अगदी खुश होते. कला विचारते की अगं ताई कसली तयारी? नयना म्हणते की अगं कसली काय, ब्युटी कॉन्टेस्टची, दुसरी कशाची? तुला माहिती आहे की ह्या ब्युटी कॉन्टेस्ट अजिबात सोप्या नसतात, खूप तयारी करावी लागते. तुम्हाला सर्वांना माहिती आहे ना ग, मी खूप सुंदर आहे, स्मार्ट आहे, फिट आहे. मग तिकडे माझ्या ह्या जास्त क्वालिटीज ग्रूम केल्या जातात. चालायचे कसे, बोलायचे कसे, किती बोलायचे, इनफॅक्ट आपण जे कपडे घालतो ते सुद्धा कसे कॅरी करायचे हे सर्व शिकवले जाते. आणि डोक्याला हात लावते आणि मी सुद्धा कुणाला सांगते असे म्हणते.
असून दे. आणि कला काकू तुम्हाला नाही कळणार ते असून द्या असे म्हणते. तर कला म्हणते की अगं ताई ते सर्व ठीक आहे, तू प्रेग्नेंट असताना ह्या सर्वाची तयारी कशी करणार आहेस आणि त्या तारखेनुसार तुझा तर 6वा महिना सुरू असेल. तेव्हा नैना म्हणते की अगं प्रेग्नेंट असले म्हणून काय झाले, प्रेग्नेंट असल्यामुळे माझे स्वप्न तर मी विसरू शकत नाही ना. आणि मला विचारशील तर आपण आपली स्वप्न कधीही पूर्ण करू शकतो. मी फक्त फॉर्म भरला, याचा पहिला राऊंड हा पहिल्या महिन्यातच आहे. मग मला चेक करायचे होते की मी कुठे स्टँड करते, मी सिलेक्ट होऊ शकेल की नाही, म्हणून जस्ट मी फॉर्म भरला, जस्ट पार्टिसिपेट करते. तेव्हा कला म्हणते की मी तुला इतकंच सांगते की ताई तेव्हा तुझे पोटसुद्धा दिसायला लागेल, म्हणजे अवघड होईल ना गं. आणि इतर कामं असती तर गोष्ट वेगळी होती. तर नैना म्हणते मी तुला कॉफी करायला सांगितली होती, मग जा ती कॉफी बनवून घेऊन ये, इथे नको थांबूस. तर कला ही आतमध्ये निघून जाते आणि किचनमध्ये आल्यानंतर कॉफी बनवता बनवता कलाला विचार येतो की ताई नेमकं असं का वागत असेल, हे नक्की ती स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी करत असेल की प्रेग्नेंट असल्याचं ती विसरली, इतकी मोठी गोष्ट ती कशी विसरू शकते, म्हणून कलाला टेन्शन येते. तर कला ही आपल्या रूममध्ये येते आणि साड्या ही व्यवस्थित आवरत असते आणि तेव्हा सुद्धा तिला नैना ताईचा म्हणजे वागण्याचे टेन्शन येते की तिचे नेमकं काय चालू आहे तेच कळत नाही. घरी जर सर्वांना कळले की ती अशा अवस्थेत सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग घेते तर सर्वांना ते ऐकून काय वाटेल. ताईच्या या वागण्याचा मलाच धक्का बसला, मग घरी काय होईल कुणास ठाऊक. तिचे नुकतेच लग्न झाले आहे आणि नुकतेच लग्न नाही तर तिला आता बाळसुद्धा होणार आहे. ती नेमकं ही काय करते आणि घरी दररोज तिचे वादसुद्धा तिच्यामुळे होत असतात. तेवढ्यात अद्वैत येतो आणि अद्वैत त्या सर्व साड्या बघून म्हणतो की काय पसारा करून ठेवला माझ्या रूममध्ये. तर कला म्हणते की काय रे आवडते हे सुद्धा तुला नाही दिसत का, न बघताच तू बोलत असतो. तर अद्वैत म्हणतो की किती पसारा घालून ठेवतेस. तर कला म्हणते की कधी कधी ह्या रूममध्ये किती पसारा असतो, मला सारखं आवरतच बसावे लागते. अद्वैत म्हणतो की हल्ली मात्र माझ्या रूममध्ये खूपच पसारा असतो हे मात्र खरे आहे, तू यायच्या आधी कधी माझ्या रूममध्ये इतका पसारा नव्हता. तेव्हा कला म्हणते की हो, कारण रूममधील जरा इकडले तिकडे झाले तुला चालत नाही, मग तू काय करतोस, ऑर्डर सोडतो, मग अंजू किंवा रघु येऊन तुला तुझी रूम आवरून देतात आणि जगासमोर काय येते की बघा अद्वैत किती टापटीप राहतो, किती व्यवस्थित आहे, त्याला जराही अव्यवस्थितपणा नाही चालत. पण मी तुला सांगते की स्वतः जर आवरले तरच त्यात व्यवस्थितपणा असतो, दुसऱ्याकडून आवरून घेण्यामध्ये नसतो आणि ते तुला काय समजणार. तर अद्वैत म्हणतो मी माझं आवरते एवढंसं वाक्य बोलण्यासाठी नवरजन वाक्य बोललीस, इतक्या वेळात 3 वेळा आवरून झाले असते सर्व. कला म्हणते की हे बघ, तू मला माझे काम सांगू नको, मला माझे काम समजते. म्हणून कला आपली बॅग भरते आणि ती बॅगची चेन लावून ती अद्वैतच्या कपाटामध्ये ती बॅग ठेवायला जाते. अद्वैत म्हणतो की एक सेकंद, तू माझ्या कपाटाला का हात लावतेस ग?
तर कला म्हणते की कारण मला माझी बॅग ह्या कपाटात ठेवायची म्हणून. माझी बॅग जर परत बाहेर दिसली तर परत म्हणशील की किती पसारा घालून ठेवलास, तुझी बॅग बघ कशी पडली. अद्वैत म्हणतो की तरीही नाही, माझ्या कपाटामध्ये तू कुठलेही तुझे सामान नाही ठेवायचे. अद्वैत म्हणतो की माझ्या कपाटामध्ये जागा नाही आणि तुझे कुठलेही सामान ठेवू नकोस. तर कला म्हणते की काय रे, का ठेवू नकोस? आबांनी जर मला सांगितले की तू या रूममध्ये राहायचे, मग या रूममध्ये मी माझं सामान का ठेवायचे नाही? अद्वैत म्हणतो की मग तुला अख्खे कपाट कशाला लागते? तर कला म्हणते की मला अख्खे कपाट नाही लागत, मी फक्त कपाटातील एकच कप्पा मागते आणि या रूममध्ये जर मी राहणार असेल तर त्या न्यायाने मला या कपाटातील एक कप्पा तरी मिळायला हवाच. अद्वैत म्हणतो की हे बघ, मी तुला माझा कप्पा नाही देणार. कला म्हणते की अशा अवस्थेत बोलतो की जसा मी तुझ्या मनातील कप्पा मागते. तर अद्वैत म्हणतो की मनातील कप्पा आणि तुला तसला तर विचार सुद्धा तू मनात आणू नकोस. कला म्हणते की अरे तसला विचारच करत नाही मी, तूच फक्त कप्पा कप्पा करतोयस, मी फक्त गैरसमज होऊ नये म्हणून स्पष्ट केले आणि चल हो बाजूला, मला ही बॅग ठेवून दे. तर अद्वैत म्हणतो की नाही होणार, माझी रूम आहे आणि माझं कपाट आहे, त्यामुळे तू कप्पा नाही घेऊ शकत. अद्वैत लगेच आडवा होता आणि बघूयात की तू कसा कप्पा घेते. तर लगेच कला ही बॅग अद्वैतच्या पायावर आपटून देते आणि अद्वैतच्या बॅग असतात त्या बाजूला काढून ती आपली बॅग तेथे ठेवते आणि रागाने कपाट लावून आगाऊ बोलून निघून जायला लागते. तर अद्वैत रागाने म्हणतो की अति आगाऊ. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत काम करत असतो. तेवढ्यात कला येते. तर कला त्याच्याकडे बघून म्हणते की हा तर कामामध्ये बिझी आहे, मग याला कसे सांगू मी? म्हणून कला अद्वैतला विचारते की काम करतोस? तर अद्वैत म्हणतो की दिसत नाही का? तर कला म्हणते दिसते म्हणूनच विचारले. तर अद्वैत म्हणतो की मग दिसते मग विचारण्याची काय गरज आहे? तेव्हा कला म्हणते की मी जर विचारले नसते तर तू माझ्यावर चिडला असता, माझं एक महत्वाचे काम आहे. तर अद्वैत रागाने म्हणतो की तुझे जे काही काम असेल ते तुझे तू कर, मी आत्ता खूप कामात आहे. तेव्हा कला म्हणते की तुला व्यवस्थित बोलता येत नाही का, सारखे तिरसटच वागत असतो, माझे सुद्धा काहीतरी महत्वाचे काम असू शकते ना, 100 वाक्ये बोलून वेळ वाया घालत असतो, नाहीतर 50 वेळा वेडेवाकडे चेहरे करून माझ्याकडे बघत असतो. मला नेमकं काय म्हणायचे एकदा तरी ते व्यवस्थित ऐकून घे, माझ्यासाठी नाही तर निदान आजोबांसाठी तरी. तेव्हा अद्वैत विचारतो की आजोबांसाठी नेमकं काय झाले? तर कला म्हणते आजोबांची औषधं संपलेली आहेत, मी घेऊन आले असते पण माझ्याकडे पैसे नाहीत, म्हणून तुला हे सर्व सांगण्यासाठी आले होते. अद्वैत म्हणतो की मग हे अगोदर नाही सांगता आले का? आणि कला ती गोळ्यांची चिठ्ठी अद्वैतच्या हातात देते आणि तिथून निघून जाते. आणि तेवढ्यात अद्वैतच्या मोबाईलवर बँकेमधून फोन येतो आणि सर तुम्ही बँक अकाउंट उघडण्यासाठी मला बोलावले होते. तर अद्वैत म्हणतो की मग कधी येता? तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की थोड्या वेळात आले तर चालेल ना? तर अद्वैत म्हणतो की हो चालेल, मी घरीच आहे. तर आणि फोन ठेवल्यानंतर मनात म्हणतो की इथून पुढे घर खर्चाचे पैसे द्यायचे म्हणून अति आगाऊच्या अकाउंटमध्ये पैसे टाकता येतील.
तर इकडे संगीताला दिनकर म्हणत असतो की पटकन दे, मला जायचे, उशीर होईल. तेव्हा संगीता घाईने दिनकरच्या हातामध्ये पोह्यांची प्लेट देते. तर संगीता म्हणते की अहो बसून खा, ठसका लागेल. तेव्हा दिनकर हा घाईनेच उभ्याने पोहे खात असतो. तर संगीता म्हणते की अहो कशाला इतकी घाई करता, पोटात सुखाने चार घास तर जाऊन द्या. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं आज तर लवकर जायचे होते, त्यामुळे डबा सुद्धा तू लवकर पटकन भर आणि हे 2 चपात्या जास्त घाल आणि भाजी सुद्धा थोडीशी जास्तच घाल. तेव्हा संगीता म्हणते की जास्त आणि आज अचानक? तेव्हा दिनकर म्हणतो की अगं दुकानावर नवीन माल यायचा, मग मालक म्हटले की रात्री सुद्धा थांबावे लागेल. तेव्हा संगीता म्हणते की अहो नेमकं काय चाललंय तुमचे, सकाळी सुद्धा लवकर जाता, रात्री सुद्धा उशिरा येता, अशी हमाली करून करून स्वतःची तब्येत बघा कशी झाली ती, आणि उद्या हेच जर आपल्या कलाला कळले तर काय होईल हो? त्यामुळे दुसरे काहीतरी काम आपल्याला शोधायला हवे. तर दिनकर म्हणतो दुसरे काम आहे का आपल्याकडे? तर संगीता म्हणते की तसे नाही हो, तुम्ही कष्ट करून कमवता याचा मला अभिमान वाटतो. तुम्ही हा विचार करा की ही गोष्ट लपून राहण्यासारखी आहे का? जर उद्या कलाला कळले तर, चांदेकरांच्या घरी कुणाला कळले तर काय होईल, पोरींना किती ऐकून घ्यावे लागेल याची मला भीती वाटते. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं संगे तुझे तर बरोबरच आहे, पोरींच्या विचाराने मला सुद्धा रात्री रात्री झोप लागत नाही, पण आपल्या डोक्यावरील हे कर्ज फिटल्याशिवाय तर पर्याय सुद्धा आपल्याकडे दुसरा नाही, त्यामुळे काम तर हे करावेच लागेल आणि जाऊन दे, मला उशीर होतो, दे डबा. आणि दिनकर डब्बा बॉटल घेऊन लगेच निघून जातो. तर त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण एकत्र जमलेले असतात आणि अद्वैत सर्वांना सांगत असतो की मी सर्वांना एकत्र का जमवले. आणि तेवढ्यात बँक जे अकाउंट उघडण्यासाठी मॅनेजर आलेले असतात ते दरवाजात येतात आणि मिस्टर अद्वैत चांदेकर आहेत का असे विचारतात. तेव्हा अद्वैत दरवाजात येतो आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन हॅलो बोलतात. तर बँक अकाउंटमधील मॅनेजर सांगतात की तुम्हाला अकाउंट उघडायचे आहे ना, मग मी कोल्हापूरमधील बँकेतून आलेलो आहे. अद्वैत म्हणतो की अहो या ना, मी तुमचीच वाट बघतोय आणि चहा कॉफी वगैरे. तर बँक मॅनेजर म्हणतात की अगोदर आपण बँकेचे काम करूयात. तेव्हा सरोज म्हणते की अरे पण आपल्या सगळ्यांची अकाउंट तर आहेच, मग परत कुणाचे अकाउंट तुला काढायचे? तेव्हा अद्वैत म्हणून जातो की खरेचे. तेव्हा रजनी, कला आणि नैना लगेच उठून उभ्या राहतात. तर सरोज विचारते की काय म्हटलास? तर अद्वैत मनात म्हणतो की खाल्ली माती, आणि आता जर मी यांना खरेच अकाउंट उघडायचे असे सांगितले तर सर्वांना असेच वाटेल की याला खरंच हिची खूप काळजी आहे ते, मग नेमकं यांना काय सांगू याचा तो विचार करतो. तर सरोज म्हणते की तू आत्ता काहीतरी म्हटलास. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो मी म्हटलो. तर लगेच रजनी विचारते की अरे अद्वैत असं काय करतोस, आत्ता तू काहीतरी म्हटला ना की खरे. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की खर्च केवढा असतो आपल्या फॅमिली मेंबरचा, त्यामुळे मी यांना बोलावले. प्रत्येकाचे स्वतंत्र बँक अकाउंट असायला हवे आणि प्रत्येकाचे बँक अकाउंट्स आहे परंतु ते वेगवेगळ्या बँकेत आहे, मग सर्वांचे बँक अकाउंट हे एकाच बँकेत असायला हवे, म्हणजे कुणाला काही खर्च करायचा असेल तर त्याचे त्याला स्वातंत्र्य राहील. आणि त्यात आपले असे आहे की जे लोक बाहेर जाऊन काम करतात त्यांचे अकाउंट्स वेगळे आहे. घरातल्यांचे तर अकाउंट्स नाही, मग त्यानिमित्ताने अकाउंट्स काढता येतील, त्यामुळे दररोजच्या खर्चासाठी ते करणं सोपं होईल. तेव्हा कला हे सर्व ऐकून मनात म्हणते की जेव्हा याला भांडायचे असते तेव्हा तर सटासट बोलत असतो आणि आता किती गोल गोल बोलतोस. मगाशी तर तो चटकन खरे म्हणून गेला, मी तर याचे बोलणे स्पष्ट ऐकले. तेव्हा सरोज म्हणते की अरे पण आपल्याकडे सर्वांचे अकाउंट्स आहे, मग नेमकं कुणाचे अकाउंट्स तुला उघडायचे? तेव्हा अद्वैत म्हणतो की काकीचे अकाउंट कुठे आहे? तर लगेच श्रीकांत काका म्हणतात की रजनीला काय करायचे अकाउंटचे, ती कुठे बाहेर जाऊन कमावते का? तर अद्वैत म्हणतो की काका तुझे बरोबर आहे, ती बाहेर जाऊन कमवत जरी नसली तर घरातील व्यवहार तीच बघत असते, मग त्यानिमित्ताने आपण घर खर्चाचे सर्व पैसे तिच्या अकाउंटला ट्रान्सफर करत जाऊ, म्हणजे तिला सुद्धा स्वातंत्र्य राहील. तिला पैसे हवे असतील तर तिला इथून पुढे कुणापुढे मागायला नको आणि स्वतःला सुद्धा काही खर्च करायचा असेल तर ती करू शकेल. इनफॅक्ट मला काय वाटतं की अंजू, रघु आणि आनंद यांचे सुद्धा पगार आपण बँक ट्रान्सफरनेच करत जाऊ. तेव्हा आबा म्हणतात की अरे तू रजनीबरोबर आनंद, रघु आणि यांचे सुद्धा अकाउंट काढशील, पण कलाचे सुद्धा अकाउंट काढून घे. तेव्हा अद्वैतच्या मनासारखे आबा बोलतात. आबा म्हणतात की तिला सुद्धा घर खर्चासाठी कुणापुढे हात पसरवायला नको आणि तसेही घरच्या सुना लक्ष्मी असतात, मग त्यांना असे पैसे मागायला लावणे चुकीचे आहे. नैना म्हणते की आबा मी सुद्धा या घरची सून आहे, मग मला सुद्धा अकाउंट काढायचे. आबा म्हणतात की मी काय म्हटले ऐकले नाहीस का तू? मी सुना म्हटलो, मग बहुवचन त्यात आलेच, सून नाही म्हटलो. आणि अद्वैत तू कलाच्या बरोबर हिचे सुद्धा अकाउंट काढून घे. तेव्हा अद्वैत म्हणतो की काकी तू तुझ्याबरोबर इतरांचे सुद्धा डॉक्युमेंट्स घेऊन ये, म्हणजे सर्व काही अगदी सोपे होईल. रजनी म्हणते की बरं आलेच आणि कलाही खुश होऊन अद्वैतकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला रिक्षातून जात असते आणि समोर दिनकर हा हमाली करत असतो, म्हणजे ओझे वाहत असतो. तर ते बघून कलाला धक्का बसतो. कला म्हणते की बाबा हे काय करतात? तेव्हा कला ही दिनकर जवळ येते. तर कलाला बघून दिनकरला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अद्वैत कलाला फोन लावत असतो. तर सरोज म्हणते की उचलला का फोन? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही उचलला. तर सरोज लगेच सर्वांसमोर म्हणते की बेजबाबदार वागणं आहे हिचं. अद्वैत मनात म्हणतो की खरंच आई अगदी बरोबर बोलते, आज मात्र हद्द पार झाली. तेव्हा कला इकडे संगीताच्या म्हणजे खऱ्यांच्या घरी येते आणि खूप रडत म्हणते की आई तुला माहिती होते की बाबा हे काम करतात, मग तुम्हाला का सांगितले नाही? फक्त एकदा सांगायचे होते, मी सगळं सगळं सोडून आले असते ग. तेव्हा संगीता रडतच म्हणते की म्हणूनच तुला नाही सांगितले ग. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.